जनता की बात, जनता के साथ।
मिठाई आणि हॉटेल विक्रेत्यांची अन्न औषध प्रशासनाकडून होणार चौकशी. जागतिक ग्राहक हक्क दिनात तहसीलदार महेश पवार यांचे वक्तव्य. 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिनानिमित्त तहसील कार्यालय सभागृहात ग्राहक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार महेश पवार, मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायत नंदुरबार उपाध्यक्ष मंगेश येवले, आगार प्रमुख विजय पाटील, पुरवठा अधिकारी खैरनार यांच्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी मुख्याधिकारी स्वप्नील मुदलवाडकर यांनी ग्राहकांच्या हक्क व संरक्षण कायद्याविषयी मार्गदर्शन केले, तर मंगेश येवले यांनी शहरातील मिठाई व हॉटेल विक्रेत्यांवर कारवाईची मागणी केली. विजय बागुल यांनी फायनान्स कंपन्यांकडून माहिती देताना इंग्रजीऐवजी मराठी भाषेत देण्यात यावी व महाराष्ट्र बँकेत अनेक महिन्यापासून पासबुक एंट्री मशीन बंद असल्यामुळे ग्राहकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याची खंत व्यक्त केली होती. तर अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना तहसीलदार म्हटले की ग्राहक हक्क दिनानिमित्त आलेल्या ग्राहकांबद्दल आलेल्या मागण्यांवर प्रशासनाकडून योग्य दखल घेतली जाईल व संबंधित विभागाला कारवाई करण्यास भाग पाडले जाईल असे आश्वासित केले. यावेळी अन्न व नागरिक पुरवठा विभागाकडून मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन विजय बागुल यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी पुरवठा निरीक्षक दिलीप पाडवी, तालुका ग्राहक पंचायतीचे सचिव महेंद्र चव्हाण यांनी परिश्रम घेतले. सांगता पुरवठा अधिकारी पंकज खैरनार यांनी उपस्थितांचे आभार मानून केली होती.
अकाउंट फ्रीज करून आपलं होणारं नुकसान टाळू शकते आणि जर आपला त्यात काही दोष नसेल तर आपल्याला ती रक्कम पण परत मिळवण्याचा अधिकार असतो ग्राहक म्हणून. यासाठी बँकेकडे बँकिंग ऑम्बड्समॅन स्कीम असते. आपल्याकडे रेग्युलर जे असतं की आता आपण बऱ्याच दुकानात पाहतो.
ग्राहक पंचायतच्या येवले साहेब, आमचे पुरवठा निरीक्षण अधिकारी खैरनार साहेब, तसेच इथे उपस्थित आमचे सहकारी आणि नागरिक बंधू भगिनी, आजच्या या जागतिक ग्राहक दिनानिमित्त MLA साहेबांनी काही समस्या मांडल्या की भेसळयुक्त अन्न दिलं जातं, याबाबत निश्चितच आपण अन्न आणि औषध विभाग जो आहे त्याच्याकडे आपण या तक्रारी पाठवू. आणि आपण आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने जे निवेदन दिलं आणि जे दोन तीन तक्रारी आपल्याकडे दिल्या फायनान्शियलच्या, आजचा या कार्यक्रमाचा संदर्भ टाकून आपण या तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत, त्यांनी आपण जिल्हाधिकारी मार्फत त्यांना पाठवू अन्न औषध विभागाला, त्यांना ते लेखी करू जे तुम्ही सांगताय ते. कारण एखाद्या अन्नात भेसळ आहे की नाही हे ठरवण्याचा अधिकार त्यांना आहे, ठीक आहे, त्याची क्वालिटी काय तर अन्नाची. दुसरा विषय जो आहे म्हणजे फायनान्शियल कंपन्या तुम्ही सांगता की हे लोक गुजराती इंग्लिशमध्ये देतात, मला असं वाटतं आपण ग्राहक म्हणून आपल्याला अधिकार आहे म्हणायचा की मला हे ट्रान्सलेट करून द्या. आपल्याला पण फार घाई असते, नाही बुवा, पटकन पाहिजे, गाडी जाईल निघून वगैरे, पटकन सही करतो. आपणही बऱ्याचदा म्हणजे अक्षर ती वाचतच नाही, आपण म्हणतो एवढं कोण वाचणार गोष्ट. आणि नंतर जेव्हा आपण प्रॉब्लेम होतो वर्ष 2 वर्षानंतर, तेव्हा ते म्हणते कंपनी की इथं आमच्या टाकून द्या, तुम्ही वाचली नाही. असं बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडतं. तुमच्या सगळ्या लोक म्हणजे जे वेल एज्युकेटेड लोक आहेत ना साहेब, ते पण पाहिलेले, ते सुद्धा फसलेले आहेत या फायनान्स कंपन्यांनी. तर आपण एक आहे की कोणताही कागद वाचत नाही. दुसरा खूप महत्त्वाचा मुद्दा सीओ साहेबांनी सांगितला की एक असते टेंडन्सी की कच्चं बिल द्या आम्हाला, आम्हाला GST वगैरे काय लाभ घ्यायचा नाही आहे, उगाच आमचं बिल वाढेल, किंवा आम्हाला कच्चं बिल द्या, आम्हाला वस्तू स्वस्त मिळाली पाहिजे.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.